बरूर येथे तू शेतात का आली म्हणून एका महिलेस अज्ञात 3 ते 4 महिलांनी केली दगड आणि लाथाबुक्क्याने मारहाण. सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर येथे गंगाबाई मडोळप्पा खेडे, वय वर्ष 50, राहणार बरूर, तालुका दक्षिण सोलापूर यांना दिनांक 19 मार्च रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास तू या शेतात का आली असे म्हणून तिला अज्ञात 3 ते 4 महिलांनी लाथाबुक्क्यांनी व दगडाने जबर मारहाण केली. या मारहाणीत गंगाबाई खेडे यांच्या सर्वांगास मुकामार लागल्याने त्यांना उपचारासाठी मंद्रुप येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने दिनांक 20 मार्च 2024 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात स्वतःहून दाखल झाले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.